अगदी मऊ लुसलुशीत दहीवडे आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. विशेष म्हणजे हे जे दहीवडे आहेत ते करण्यासाठी वडे तळून घेणार नाहीये, तर अगदी दोन ते तीन चमचे तेलामध्ये छान असे स्पॉन्जी दहीवडे होतात. त्याहून महत्त्वाचं म्हणजे चवीला जाणवतही नाही की हे तळलेले नाही आहेत, इतके ते छान लुसलुशीत होतात. चला तर मग लगेच करायला घेऊ. याकरता अर्धा कप उडीद डाळ, पाव कप मुगाची डाळ आणि पाव कप तांदूळ हे तीनही साहित्य रात्रभर भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, सकाळी असं छान व्यवस्थित भिजलंय. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून हे वाटून घ्यायचंय. एकदा फिरवून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याप्रमाणे जमेल तितकं असं चांगलं फिरवून घ्या, जेणेकरून याच्यामध्ये जी आहे ती हवा भरली जाते. पीठ जे आहे ते छान असं फ्लफी होतं, जाणवतं की पीठ असं छान फुगलं आहे. इतपत याला असं फिरवून घेतलं. हे बघा, तुम्ही पाहू शकता पीठ असं छान फुगलंय. हे पीठ जे आहे ते खूप घट्टही ठेवायचं नाहीये, थोडंसं पातळसर असं हे पीठ जे आहे ते करून घ्यायचं. फक्त उडीद डाळीचे दहीवडे जे आहे ते चिकट होतील, त्यामुळे याच्यासोबत आपण मुगाची डाळ घातली आहे, तसेच तांदूळ घातला आहे, जेणेकरून वडे खूप चिवट होणार नाहीत. याप्रमाणे सगळं पीठ असं वाटून घेतलं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. आता एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे जे पीठ आहे ते असं बाजूला ठेवून द्या, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. दहीवड्यांसाठी दोन चटणी मी करणार आहे, तिखट हिरवी चटणी आणि गोडसर अशी चिंचेची चटणी. पहिल्यांदा चिंचेची चटणी करण्यासाठी चिंच भिजत घातली होती. चिंच कोळून तिचा गर काढून घ्यायचा, थोडंसं पाणी घालून हे याचा असा रस काढून घेतला. त्यानंतर जेवढी चिंच घेतली होती त्याच्या दुप्पट गूळ याच्यामध्ये घातला आहे. थोडंसं लाल तिखट घातलं, चवीनुसार मीठ घातलं आहे, गरजेनुसार थोडंसं पाणी घातलं. खूप पातळ करायचं नाही आहे. आता ही जी चटणी आहे ती शिजवून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर पाच मिनिटं मंद आचेवर याला शिजवून घ्या, म्हणजे मग गूळही वितळतो, चिंच छान शिजते आणि चटणीला दाटसरपणा येतो. चवीनुसार याच्यामध्ये तुम्ही गूळ कमी अधिक करू शकता. याप्रमाणे आपली चिंचगुळाची चटणी तयार झाली. ही चटणी तुम्ही आधी देखील करून ठेवू शकता, आयत्यावेळी करायची आवश्यकता नाही. आता दहीवड्यांसाठी गोड दही आपण करून घेऊ. त्याकरता अर्धा किलो दही या ठिकाणी घेतलेलं आहे. दही किती आंबट आहे त्यानुसार चार ते पाच चमचे साखर याच्यामध्ये घातली. चवीपुरतं थोडंसं पाव चमचा काळं मीठ घातलं आणि हे रवीनं छान असं घुसळून घ्या.
आता दही किती दाटसर आहे त्यानुसार याच्यामध्ये दूध घालायचं आहे. विकतचं जे दही असतं ते बऱ्यापैकी दाट असतं, घट्टसर असतं, त्याच्यामुळं पाव कप दूध याच्यामध्ये आरामात मावतं. दुधामुळं छान असं क्रीमी टेक्स्चर दह्याला येतं, शिवाय दह्याचा आंबटपणासुद्धा कमी होतो. घरचं दही असेल तर तितकंसं आंबट नसेल, थोडंसं पातळसर असेल तर दूध घालायची आवश्यकता नाही. हे बघा, दही असं छान एकजीव होईपर्यंत फेटून घेतलंय. छान असं क्रीमी दही झालं पाहिजे. आता हे जे दही आहे ते थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता याचे वडे करण्याआधी पीठ जे आहे ते चांगलं पाच मिनिटं असं फेटून घ्या, जेणेकरून पीठ जे आहे ते असं छान फुगतं आणि वडे जे आहे ते हलके लुसलुशीत होतात. हे बघा, हे असं पाच मिनिटं एकाच दिशेने याला फेटून घ्यायचं. त्यानंतर हे याचे जे वडे आहेत ते आपण आप्पे पात्रामध्ये करतोय, तर त्याकरता आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय. आप्पे पात्र गरम झालं की याच्यामध्ये तेल सोडायचं. नेहमी आपण आप्प्यांसाठी तेल सोडतो त्याच्यापेक्षा थोडंसं तेल जास्त सोडायचं, जेणेकरून वडे जे ते छान शेकले जातील आणि साच्याला ते चिकटणार नाही, कारण याच्यामध्ये उडीद डाळीचं प्रमाण जे ते जास्त आहे, त्याच्यामुळं वडे चिकटण्याची शक्यता असते. हे बघा, आप्पे पात्र गरम झालं की याच्यामध्ये प्रत्येक साचा काठोकाठ भरेल इतपत पीठ सोडलं. आप्पे पात्राचा साचा जर का छान खोलगट असेल तर वडे खूप छान टम्म असे फुगलेले दिसतात. हे बघा, हे असं सगळ्या साच्यांमध्ये पीठ जे ते भरून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटं वडे चांगले शेकून घ्यायचे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आप्पे जे आहेत ते असे छान फुगले आहेत. याच्यामध्ये काहीही सोडा घालायची गरज नाही, कारण उडीद डाळ भरपूर असल्यामुळं आणि पीठ फेटून घेतलं की वडे असे छान फुगतात. खालच्या बाजूने हलक्या सोनेरी रंगावर वडे जे आहेत ते शेकले की याची बाजू पलटायची, खूप लालसर होऊ द्यायचे नाहीत. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटं वडे चांगले भाजून घ्यायचे. हे बघा, असे छान गोल गरगरीत लुसलुशीत असे आप्पे याचे तयार झालेत. हे आता बाजूला काढलं. याचप्रमाणे बाकीचा घाणासुद्धा करून घ्यायचा. जे प्रमाण दाखवलंय त्याच्यामध्ये प्रत्येक घाण्यामध्ये बारा याप्रमाणे तीन घाणे झालेले आहेत. आता बाउलमध्ये कोमट पाणी घ्यायचं, याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, पाव चमचा हिंग घालायचं आणि हे असं छान मिक्स करून घ्या. तयार केलेले वडे याच्यामध्ये घालायचे. हे बघा, हे असं पाण्यामध्ये बुडवून घ्या. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे जे वडे आहेत ते छान असे फुगलेले आहेत. पाणी ओढून छान असे लुसलुशीत झालेत, ओलसर झालेत.
आता हलक्या हातानं दाबून घ्यायचं, खूप जास्त दाबायची गरज नाही. याप्रमाणे सगळे आप्पे जे आहेत ते असे पाण्यातून काढले. हे बघा, आतून असे छान लुसलुशीत, ओलसर आणि जाळीदार असे झालेत. हे जे पाण्यातून काढलेले आप्पे आहेत, भिजलेले आप्पे आहेत, ते असेच तुम्ही फ्रीजला ठेवू शकता झाकून. आणि जेव्हा तुम्हाला दहीवडे सर्व करायचे असतील तेव्हा याच्यावर दही आणि बाकीचं साहित्य घालून देता येईल. आता तिखट हिरवी चटणी जी आहे ती सगळ्यात शेवटी करायची. तर याकरता साधारणपणे पाव कप पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, त्याहून थोडीशी जास्त कोथिंबीर घ्यायची, आवडीनुसार हिरवी मिरची घातली, अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळून घ्यायचं, चवीनुसार मीठ घातलं, तसेच एक छोटा चमचा चाट मसाला याच्यामध्ये घातला. ही जी चटणी आहे ती सगळ्यात शेवटी जेव्हा तुम्ही सर्विंग करणार असाल त्याच्या थोडंसं आधी करा, नाहीतर ती हवेमुळं काळी पडू शकते. थोडंसं पाणी घालून याची दाटसर अशी चटणी करून घेतली. तर अशा प्रकारे आपल्या दहीवड्यासाठीची सगळी तयारी झालेली आहे. आता सर्विंग करायला घेऊ. फ्रीजमध्ये थंड झालेले वडे पसरट अशा प्लेटमध्ये काढले. याहून छोटी प्लेट जी मिसळची असते ती घेऊ शकता. प्लेटमध्ये वडे ठेवले, त्यानंतर वरून फेटलेलं गोड दही घालायचं. दही आता छान थंड झालेलं आहे. वरून थोडीशी जिरेपूड भुरभुरायची, बेडगी मिरची पावडर भुरभुरली, त्यानंतर चिंचगुळाची आंबट गोड चटणी घातली. आवडीनुसार तिखट अशी हिरवी चटणी घालायची. त्यानंतर याच्यावर तुम्ही आवडीनुसार खारी बुंदी घालू शकता किंवा तळलेली हरभरा डाळ घालू शकता, शेव घालू शकता, डाळिंबाचे दाणे घालू शकता. गार्निशिंगचं जे साहित्य ते तुमच्या आवडीनुसार याच्यावर घालू शकता. अतिशय सुंदर असे दहीवडे होतात. वडे तळलेले नाही आहेत हे जाणवत सुद्धा नाही, इतके ते छान लागतात. हे बघा, छान असे लुसलुशीत झालेले आहेत. मला खात्री आहे तुम्ही हे वडे करून पाहिले तर तुम्हाला नक्की ते आवडतील. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.